Sharad Pawar हे फुले सिनेमा पाहण्यासाठी मुंबईतल्या मेट्रो सिनेमात पोहोचलेत. यावेळी ढोल ताशांच्या गजरात शरद पवारांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादी Congress पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शरद पवारांवर पुष्पवृष्टी करून त्यांचं स्वागत केलंय. Sharad Pawar यांच्यासोबत प्रतिभा पवारही आहेत. फुले पगडी देऊन शरद पवारांचं जितेंद्र आव्हाडांनी स्वागत केलं. शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी देखील अ, Sharad Pawar यांच्यासोबतच फुले हा चित्रपट पाहिलेला आहे. यावेळी Sharad Pawar त्या ठिकाणी पोहोचताच त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. फुलांचा वर्षाव त्यांच्यावर करण्यात आलेला आहे. आमदार जितेंद्र आव्हाडांनी फुले पगडी देऊन शरद पवारांचा सन्मान केला आहे. शेकापचे नेते जयंत पाटील देखील यावेळी शरद पवारांच्या सोबत उपस्थित होते. त्यांनी देखील हा चित्रपट बघितलाय. मुंबईतील मेट्रो सिनेमा इथं Sharad Pawar यांनी हा फुले चित्रपट बघितलाय.
या सभागृहामध्ये, या सिनेमा हॉलमध्ये शांतता बाळगा.